बाबा, हे काय चालू केलं तो? हे कसल्या बिया आहेत एवढं सारं? तुम्ही काय करताय? विकता विकता का?
नाही रे बाबा, हे विकत नाही.
मग?
हे जे आता पावसाची जी सुरुवात आहे ना, जून महिना लागला की त्याच्या अगोदरची माझी ही तयारी आहे की अनेक बिया, अनेक बीजे हे जमा करायची, वेगवेगळ्या ठिकाणी पाठवायची, वेगवेगळ्या ठिकाणी लावायची, जिथं जमीन दिसली तिथं, आणि बाकी रोपं बनवायची.
हा. हा.
हा, अनेक रोपं बनवतो मी. तर तुम्ही कुठे गेले होते बाळा?
क्रिकेट खेळायला.
हा, घे त्यांच्याकडे कॅमेरा.
बाबा, कसले आहे बा बिया?
या बिया ना, जवळ घे कॅमेरा, म्हणजे आवाज यायला पाहिजे.
हा बाबा, हे कसले बी आहेत?
हा, हे बघा, हे जांभूळ आहे.
हा बोल.
हा, याच्यावर बी आहे, जवळ घे. हे जांभूळ आहे, हे बोर आहे, हे आंबे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, गोड आंबे, आंबट आंबे, लोणच्याचे आंबे वगैरे. हे बघा, आणि हे आपलं हे बदाम असतं झाड, ते आहे.
बदामाचे झाड.
हे खारीक आहे, हे बघा. आणि हे जे अशोक वृक्षाचे बिया आहेत. आणि हे जे देव कापूस म्हणतो ना आपण त्याला, हे बघा, एकदम मुलायम कापूस असतो. या यापासून या बिया निघाल्या. हे लहान फळाचे आहे आणि हे मोठे फळाचे आहे. हे जे लांब आहे, हे बघ, हे लांब आहे. तर अशा अनेक बीजे आपण मी जमवतो. आणि हे माझा एक नादच झालाय की झाड लाव.
झाडं लावायचा.
तीन वर्षापासून मी हे झाडे लावतोय आणि हे उगवतोय.
आतापर्यंत किती झाडं लावले बाबा आतापर्यंत?
आतापर्यंत दोन हजार तर मी वृक्ष वगैरे पाठवलेत, रोप लहान लहान मी उगवतो आणि पाठवतो.
उगवलेले
तर अशी आपली तयारी आहे. तर इकडे ये अजून, हे बघ, एकाने मला या नारळाचं रोप दिलं. हे बघ, हे हा हा हे दिलं, मी ते घेतलं.
लावायसाठी. हा,
अनेक ठिकाणी जाणार हे बिया. आणि बघ इकडे ये अजून, ये इकडे. आता हे बघ, हे गोड चिंच आहे, हे रोप आहे माझं.
गोड चिंच.
हे बघ ना, जवळ घे कॅमेरा. हे चिंच गोड असते ना, पोरं खातात ते.
हा हा हा,
आणि हे तर काय तुला माहितच आहे, हा कोरफडचं झाड आहे.
माहिती आहे. कोरफडचं झाड आहे.
हे बघा, हे आपला काय म्हणतात त्याला, ब नाही रे, मोगरा नाही, फुल नाहीये, बेलफळ, बेलफळ बघा, मी विसरलो होतो, बेलफळ.
मोगरा. बेलफळचं झाड.
आणि इकडून तिकडून घे कॅमेरा असा जवळ.
खरंच
हे बघा, हे किती मोठं झालं आता.
हे पिंपळाचं झाड.
आणि हा पिंपळ आहे, पिंपळ, हे बघ, हा पिंपळ किती मोठे झाले.
पिंपळ हे पण.
वेगळ्या ठिकाणी जाणार, वेगळ्या जागा घेणार, फक्त जमीन पाहिजे यांना. आणि बघ, हे सगळे झाड आहेत. हे बघ, हे खारीक आहे, हे अनेक झाड आहेत. तिकडे तो एक पिंपळ आहे बघा. तर अशी माझी तयारी आहे. तर चला आता आपण माझी बाईट घेऊ.
तर नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. माझी हे तपस्याच आहे समजा, आणि मी वेगवेगळ्या ठिकाणी माझी झाडं जात असतात आणि मी सर्व भारतीयांना आव्हान करतो की तुम्ही बाबा झाडे लावा, झाडे जगवा. ह्या वर्षी एवढं गरम झालं की लोक काय काय मेले हो गरमीने. एकाच्या लाखो रुपये खर्च करून पोल्ट्री फार्म त्याने उघडला होता आणि अनेक कोंबड्या त्याच्या तीन चार हजार कोंबड्या डायरेक्ट मेला. किती नुकसान झालं. आणि हे कशामुळे झालं तर उष्णतेमुळे, गरमीमुळे. तापतंय जिकडे तिकडे, झाडे नाही, झाडे तोड झाली, वृक्षतोड झाली. म्हणून मी सर्व भारतीयांना आव्हान करतो की बाबा हो, झाडे लावा तरच आपण जिवंत राहू, नाहीतर काय उपयोग या देशाचा आणि ह्या आपल्या भारती भारत मातेचा. म्हणून ते जे भारत देश आहे हा हिरवळमय आणि वृक्षमय करूया आणि सर्वजण आपण त्याच्यात सामील होऊया. ये रे बाळा, ये ये ना इकडे ये ना, ये तू ये, ये रे बाळा ये,
जा ना रोशन, जा.
हा ये ना, ये घे काय येणार त्यांच्याकडे.
जा ना, जा ना. अरे कुछ नाही, कुछ नाही बोलेंगे.
हा, तर या असे लोक जर यात सामील झाले, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी जर झाडं लावले तर मला खूप आनंद होईल. आणि मी सर्वांना विनंती करतो, झाडं लावा, झाडे जगवा.
झाडं जगवा.
धन्यवाद.
एक नंबर बाबा, लय भारी काम करताय तुम्ही. आम्हाला लय आनंद भेटला तुमचं काम ऐकून.
वा वा वा,
आमच्याकडून तुम्हाला धन्यवाद नाही का, खूप जास्त.
हो धन्यवाद साहेब.
हा.